सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहराच्या सौंदर्यात आणि वैभवात भर घालणारा केंद्र सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेला रामकाल पथ प्रकल्पाचे ॲनिमेटेड दृश्य समोर आले आहे. नाशिकच्या kalaram mandir, panchvati आणि रामघाट परिसरामध्ये उभारल्या जाणाऱ्या या रामकाल पथामुळे या भागाचा चेहरा मोहरा बदलणार आहे. नेमका कसा असेल हा रामकाल पथ आणि काय असेल त्याची वैशिष्ट्य, पाहुयात नाशिक न्यूजचा हा स्पेशल रिपोर्ट. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी धार्मिक पर्यटन वाढवण्याच्या उद्देशानं नाशिकला रामकाल पथाची घोषणा केली. त्यासाठी केंद्र आणि राज्य शासनाकडून एकशे सेहेचाळीस कोटी रुपये प्राप्त होणार आहेत. आता याच रामकाल पथ निर्मितीपूर्वी त्याचे ॲनिमेशन व्हिडिओज समोर आलेले आहे. नाशिकच्या सौंदर्यात भर घालणाऱ्या प्रकल्पाची अनेक वैशिष्ट्ये आहे. यात पथदीप, आकर्षक डिझाईन असलेले रस्ते, पादचारी मार्ग, त्यावरील आकर्षक झाडांची लागवड या रामकाल पथाच्या सौंदर्यात भर घालणारी आहे. या प्रकल्पाच्या उभारणीसाठी पालिका प्रशासनानं आता डिमार्केशन करायला सुरुवात केलेली आहे. या मार्गावरील अतिक्रमणे, पडकी घरे आणि दुकाने ही हटवली जाणार आहे. या प्रकल्पाच्या उभारणीची जबाबदारी नाशिक महानगरपालिका प्रशासक म्हणून पालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री यांच्या खांद्यावर देण्यात आलेली आहे. राज्य सरकारच्या मार्गदर्शनाखाली पालिकेकडून या प्रकल्पाच्या उभारणीची तयारी पूर्ण झालेली असून लवकरच या प्रकल्पाच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली जाणार आहे, अशी माहिती पालिका आयुक्त मनीषा खत्री यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
जे डिलॅपिडेशन डिलॅपिडेटेड स्ट्रक्चर्स आहे, जे जीर्ण झालेले आहे, अशा नो स्ट्रक्चर्सला आम्ही नोटीस ऑलरेडी दिलेला आहे. ते आता पावसाळ्यात थोडा कमी झाला की आम्ही त्याच्यावर पुढे करू. काही लोक स्वतःहून पण येऊन काढताय की आमचं जीर्ण झालं, आम्ही काढायला तयार आहे, तर त्यांना पण अगोदर आपण काढून त्यांचे स्ट्रक्चर्स घेतोय. तसेच काही ॲक्विजिशन पण करावं लागेल आम्हाला, त्याची पण कारवाई ऑलरेडी आम्ही मोजणीसाठी फीस भरलेली आहे, कारवाई सुरू झाली आहे, कलेक्टर ऑफिसला तो प्रस्ताव पाठवला आहे. आणि थोडेफार जे बाकीचे काही असेल तर त्या म्हणजे जे काही त्याचा समजा एन्क्रोचमेंट आहे तर त्याप्रमाणे त्याचा निष्कासित करण्यात त्याला निष्कासित करण्यात येईल. जे डिलॅपिडेटेड जीर्ण झाले आहे ते प्रोसेसनेच आम्ही करणार सगळं. पहिल्या टप्प्यात मोस्टली फसाड रेस्टोरेशनचं काम चालू आहे आता, जे सुरू होत आहे ते रामकुंडापासून कालाराम मंदिरपर्यंत सरदार चौक इन्क्लुडेड या एरियामध्ये होणार आहे. आणि नंतरच्या पण ते आता सेकंड फेजमध्ये सीता गुंफा, लक्ष्मण गुंफा, kalaram mandir, कालाराम रामकालपथ आणि आपलं रामकुंडवरचे जे स्ट्रक्चर्स आहे त्याचं थोडा रिस्टोरेशन आणि प्रॉपर जे स्ट्रेंथनिंग वगैरे आपल्याला करायचे आहे ते सगळे काम आम्ही घेणार आहे.
केंद्र सरकारच्या या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाची ॲनिमेशन दृश्य समोर आल्यानंतर साधू महंतांसह आखाड्याच्या प्रमुखांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis आणि सरकारचे आभार मानले आहे. या प्रकल्पामुळे केवळ कुंभमेळाच नाही तर येणाऱ्या काळात देखील हा प्रकल्प नाशिकच्या पर्यटनाला चालना देणारा ठरेल. त्यामुळे हा प्रकल्प लवकर पूर्ण व्हावा अशी मागणी करण्यात आलेली आहे.
बहुत अच्छा बना हुआ नासिक पुण्यनगरी धर्मनगरी आणि प्रभु राम जी की पादस्पर्श ऐसे भूमि पर जहाँ प्रभु राम जी की वास्तव यहाँ हुआ है, गोदावरी आणि माँ का अपने kalaram mandir, ऐसे धर्मनगरी में आने वाला जहाँ प्रति बारह वर्ष सिंहस्थ कुंभ मेला होता है आणि ऐसे भूमि पर माननीय प्रधानमंत्री, माननीय मुख्यमंत्री के द्वारा, उनकी निधि के द्वारा आज इसकी जो विकास हो रहा है आणि आधुनिकीकरण एक कॉरिडोर जैसे बना के दिया जा रहा है, जैसे काशी में है, उज्जैन में है, इसी प्रकार नासिक ऐसे तो के करके कॉरिडोर बनाए कि राम पथ गमन के काम जो किए जा रहा है। तो मैं समझता हूँ आने वाले कुंभ मेला के लिए आणि उसके आगे डेली नासिक में यहाँ पर्यटक आते ही कहीं ना कहीं रोज आते ही है। तो मैं समझता हूँ आणि ये बहुत बढ़िया अच्छा संदेश जाएगा आणि लोग आने के बाद कहीं ना कहीं वो लोभित होंगे आणि ये पर्यटक के द्वारा कहीं ना कहीं रिक्शा वाले से लेकर फूल बेचने वाले से लेकर होटल वाले तक सबको कहीं ना कहीं उसका फायदा होगा। मैं माननीय प्रधानमंत्री, माननीय मुख्यमंत्री को हमारे सभी साधु संत की ओर से, अखाड़ा परिषद की ओर से, सर्व नागरिक की ओर से मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ।
पहिल्या टप्प्यात बावीस कोटी रुपये खर्च करून अहिल्यादेवी होळकर ते टाळकुटेश्वर पूल दरम्यान सुशोभीकरण केलं जाईल. सीता गुफा ते श्री kalaram mandir पुढे राम तीर्थापर्यंतचा परिसर विकसित केला जाणार आहे. अहिल्यादेवी होळकर पूल परिसर, गांधी तलाव, रामतीर्थ भागातील सौंदर्यीकरण, गांधी तलाव, त्याचबरोबर रामतीर्थ परिसरातील प्रभू श्रीरामांची धनुर्धारी भव्य प्रतिकृती, टाळकुटेश्वर पुलापर्यंत पुतळे, शिल्प, स्तंभ, विद्युत रोषणाई ही रामकाल पथाची वैशिष्ट्ये असणार आहे. हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर हा प्रकल्प नाशिकच्या सौंदर्यात भर घालण्याबरोबरच धार्मिक पर्यटनाला मोठी चालना देणारा ठरणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.